संकल्प स्कूलमध्ये लोकमान्य टिळक पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांची पुण्यतिथी 1 ऑगस्ट रोजी संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये अत्यंत उत्साही व प्रेरणादायी वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन शाळेचे संस्थापक डॉक्टर राज परब आणि मुख्याध्यापिका डॉक्टर ज्योती परब यांच्या मार्गदर्शनाखाली रुची पारकर मॅडम यांनी केले. संकल्प स्कूलमध्ये लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांना टिळकांच्या प्रेरणादायी जीवनाविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले म्हणजे संकल्प स्कूलमध्ये साकारलेल्या टिळकांच्या 10 फूट उंचीच्या मुख्य प्रतिमेसमोर त्यांचे जीवन काळातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांचे फलक लावण्यात आले होते. त्यात प्रामुख्याने टिळकांची स्वराज्य गर्जना, मंडाले तुरुंगात लिहिलेला गीतारहस्य ग्रंथ, त्यांनी स्थापन केलेली न्यू इंग्लिश स्कूल शाळा, केसरी मराठा वृत्तपत्र तसेच लोकांना एकत्रित येण्यासाठी सुरुवात केलेली शिवजयंती, सार्वजनिक गणेशोत्सव यांचे फलक देखील लावण्यात आले होते. ही ऐतिहासिक माहिती रुपाली पाटील, नीलम सिंग या शिक्षकांतर्फे विद्यार्थ्यांना देण्यात आली. या दिवशी शाळेमध्ये लोकमान्य टिळकांवर आधारित वक्तृत्व स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. विशेष आकर्षण ठरले ते नर्सरीच्या विद्यार्थ्यांचे टिळक वेशातील सादरीकरण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा देत छोट्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची दमदार अशी सुरुवात केली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना टिळकांच्या प्रेरणादायी जीवनाबद्दल माहिती देत त्यांच्या विचारांचा ठसाही विद्यार्थ्यांवरती उमटवला. एकूणच या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, सामाजिक जागरूकता आणि इतिहासाबद्दलची रुची निर्माण झाली.